शिवायची चाललेली आहे ड्रॉइंग, लाईव्हमध्ये दाखवतोय. शिवायने बघा किती मस्त अशी ड्रॉइंग काढली आहे फॉर कॉम्पिटिशन. होणार आहे शिवाय.
बाबा
आणि हा इकडे बसलाय रुसून.
त्याचे दाखवू बरं तिकडं, त्याचे कलर पाहिजे एवढे पडलेले माझे नीट करून टाकले सगळे.
हा त्याने बघा इकडे इतके कलर घाण केले सगळे कलर.
बस सगळे कलर खराब केले मी सगळे.
तू का बरं तिकडे चालला आता?
दोन लाख.
इकडे बघा माझं चाललेले आहे शिवायची मस्त अशी ड्रॉइंग. याला विचारते काय झालंय,
काय
काय झालंय?
कसं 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 ब्रश आहे?
ललू नाही ग ललून. दुसरा ब्रश घे. तुझे कलर कुठे? ते कलर तुझे ना. तू जर रडला शिवाय आण रे लायटर. मग आवाज बंद.
ओ हो मॅडम, माझी जागा येतो.
हा आवाज बंद. शिवाय लायटर आण. हा या हा कलर मागतो, लायटर आण पटकन
थांबा.
पटकन लायटर आण. आण शिवाय आण. हे बघा या याने तिकडे एवढे कलर खराब करून ठेवले. परम शिवाय धर तू दोन मिनिटं दाखव, मी त्याचं हे नीट करते. तू दाखव ड्रॉइंग कशी करतो.
अरे बाई, ते कसं काय काढू मी असं?
दोन मिनिटं दाखव तर खरी, बोल ना तू.
पकड ना यार, यपा माझी ड्रॉइंग.
दोन मिनिटं. स्वतः काढलेली आहे.
शून्य लोक आले बस.
थांब मी लेटर हे आणते, लायटर आणते.
नाही
नाही मी लायटरच आणते ना.
नाही
मग आवाज बंद होईल का नाही? बस आवाज बंद. दादा ड्रॉइंग करतोय ना, दादाची ड्रॉइंग बघ, समजलं? तू तुझे कलर घे, तुझे कलर. अरे तुझे कलर कुठे? घे तुझे कलर घे.
बाबा चुना लावतो, लाल कलर आता संपलेला आहे. चुना लावतोय रे चिराग दादा.
नाही रे काय चुना बघ ना, रेड कलर असेल. नसेल तर मग तो घे शिवाय परमचा घे. परम
हा हाय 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 ग हाय ग.
परम तुझ्या कलरने त्याला हेल्प कर ना.
हा रेड कलर मध्ये पण टाकलेले.
तुझा कलर तू खराब करून टाकले.
ए बाई, ब्रश पण यांनी खराब केले.
आ काय बाबा माझे पोरं आहे खरंच खूप आत्राब आहेत. परम तर नुसता रडून रडून हैराण करतोय. आणि इथं चाललेली आहे शिवायची मस्त अशी ड्रॉइंग. स्वतः ड्रॉइंग करतोय बघा तो, छान करतोय. त्याचं आहे कॉम्पिटिशन शिवायचं.
हा अजून पैसे पण नाही भरलेले, उद्या भरायचे.
शिवायचं कुठलं कॉम्पिटिशन आहे? अरे ते पडद्याला नका रे तुम्ही हात पुसू ते कलरचे.
येला
कशी करतो बघू. थांब मी टीव्हीचा आवाज आहे ना म्यूट करते. आणि इकडे बघा हे कलर परमने किती, आणि ही आहे परमची ड्रॉइंग.
ओरे झाली ड्रॉइंग खराब झाली.
हे पाहिलं यार, कसं कलर आला रेड कलरचा.
काय
रेड कलर कोणता कलर मिक्स केलाय?
कोणता कलर मिक्स नाही केला, तू ब्रश नीट नाही धुतलाय. ब्रश नीट धुवून आण त्याचा. आणि काय खराब नाही झालेलं ते ब्रश नाही, ते हे कर, ते ब्रश नाही ना तो कलर नीट स्प्रेड कर.
रक्ताचा कलर आहे बाई, तेव्हा मार रक्ताला. अरे पूर्ण साबण पुसून
आणि मी काय म्हणते, शिवाय क्रेयॉन नाही दे ना तिथे, रेड कलर नको, ते वॉटर कलर यूज करू.
जाऊ दे आता, मग करायची.
मग जरा एवढे पाण्याचे नाही करायचे, थोडे फिकट करायचे कलर. एवढं पाणी मिक्स करतोय त्याच्यात. आहे परम. परम इकडे बघून बोल ना काहीतरी. काय नाही दिलं ते नाही दिलं. आणि तुझे कलर कुठे दाखव बरं.
आता तर दिलं नाही आहे.
तुझे कलर कुठे, तुझे कलर कुठे आहे? बघ झालं बघ बरोबर. आणि ना जरा हे करा, कमी पाणी लाव त्याला,
मी साबण नाही का होता. हा
कमी पाणी लाव, तोच कलर इकडे तिकडे स्प्रेड कर. हा जास्त हे जर केलं ना ते कागद नाही हे निघून जाईल, खराब होईल. हे बघा शिवाय एवढासा आहे माझा शिवाय. किती एजचा आहे रे?
नाही,
हा, आणि तो स्वतः एवढी छान ड्रॉइंग काढतो.
मला मोठा होऊन युट्यूबर बनायचं होतं, मला वाटते मी आर्टिस्ट बनून जाईल
पाहिलं का, त्याला मोठं बनवून काय बनायचं आहे?
युट्यूबर.
युट्यूबर बनायचं आहे त्याला. आणि चॅनल पण त्यानेच ओपन करायला लावलेलं आहे. आणि हा माझा रडका माऊ, ए रडकी माऊ.
भाई ते परत
नाही बरोबर आहे, कर तू बरोबर करतोय, फक्त जास्त कलर नको मिक्स करू शिवाय.
पूर्ण पेजच लाल करायचं आहे.
अरे पण मग एवढं नको ना पाणी यूज करू.
एक सेकंड हा, इथून ना
आता पहिले पूर्ण रेड कलरच यूज करून घे.
तेच तर करतोय ना आता.
हम्म पूर्ण. आणि असं नाही ना, जरा नीट तिकडे पण जाते ना ते ब्लॅकच्या ह्याच्यात.
मग ते ब्लॅक तिथेच जायला पाहिजे ना, ते केस पण नाही करता येणार का मग? डार्क नाही दिसलं पाहिजे का? शिशी युट्यूबर माहिती नाही.
आणि जर खराब झाला ना ड्रॉइंग मग परत चिडायचं नाही, उद्या स्कूलमध्ये ती सबमिट करायची, जरा हळूहळू कर. परम आहे ना, हा स्कूलला गेला नव्हता बरं का. परम बघा आमचा,
याची टीचर लाईफ पाहायला पाहिजे होती, मग मज्जा आली असती.
हा आहे परम रडका. हो ना पमा? ड्रॉइंग कशी वाटते नक्की कमेंट करा.
आहे का कोणी?
तुमचा आता ते आपल्याला दिसतं का लाईव्ह कोणी जॉईन केलेलं आहे ते थोडे आपल्याला दिसतं.
कोण आहे दाखव ना. अगं वन नंबर आहे का असं आले का कोणी?
मग लाईक पण करताय ना, हे काय
कोणी ट्वेल्व आले.
शिवाय कशी ड्रॉइंग करतो नक्की सांगा.
ओ भाई
परमचा अवतार बघा आज कसा आहे. <laughs> परम, तू रुमाल घे बेटा, जाय. परम, तुझी ड्रॉइंग दाखव त्यांना. तू कोणती ड्रॉइंग काढली? तुझी ड्रॉइंग दाखव.
लगेच मूड चांगला.
अं, परम, तू आहे ना पहिले चेहरा नीट पुसून घे. तू रडून रडून पूर्ण कसा चेहरा केलेला आहे. अरे शिवाय, लगेच ब्लॅक बॉर्डर नको करू, तिकडे रेड कलर देऊन दे पहिले.
अगं मग अगं ते दी ओय वाईट आहे तिथं.
इथे व्हाईट कलर देऊन दे. हो, मग लगेच ब्लॅक बॉर्डर द्यायची नाही, सगळं रेड करून घे.
तसा नाही, इथे दिसत नव्हतं तिथं.
ब्लॅक एंडिंगला द्यायची. हे बघा, ही आहे परमची ड्रॉइंग. वा वा वा, व्हेरी गुड. असं नाही ना बबडी, असं नाही दिसत ना, असंच दाखव ना.
बघा.
बरं, असं दाखवायचं. हा, हे बघा, ही आहे परमची ड्रॉइंग. ललका पलम किती तोंड कलाप केला.
माझ्या ड्रॉइंगवर खराब केलंय त्यांनी.
मला नाही दिलं एक.
कोणी नाही दिलं.
ते नाही.
अवतार असा कसा केला तू आजवला गंदा गंदा? हम्म गंदा गंदा अवतार का बरं केला तू?
मला नाही. मला नाही दिलं.
तुला काय नाही दिलंय. जा ना, तू पहिले तोंड पुसून ये ना.
मला देती.
तू तोंड गंद गंद तोंड पुसून ये ना.
हे काय, हे काय?
काय?
हे मम्मी, हे काय?
<laughs> ओ काय बबडी, नको माझी काढू नको. चिमली चिमली दिसती तू. लाईव्हला आले असाल तर प्लीज एक लाईक करा. आमच्या शिवायसाठी एक लाईक करा. आणि ही आहे परमची ड्रॉइंग.
मला
परमच्या ड्रॉइंगसाठी लाईक करा. परम, तुझी ड्रॉइंग दाखव.
माझ्या ड्रॉइंग काढली तुम्ही चांगलीशी, आता करून टाकले तर.
ही आहे परमची ड्रॉइंग. हो ना परम?
सांग.
चला मग आता आपण
माझी लाईन घेऊन घेऊन गेली.
चला आता लाईव्ह क्लोज करूया. मला करायचा आहे स्वयंपाक.
एवढे लोक
अ
एवढे लोक कोण टाकलं पण मी हाय हॅलो.
अरे मग मला तर स्वयंपाक पण काय, तुझं पूर्ण ड्रॉइंग होईपर्यंत लाईव्ह चालू देऊ का बाबा?
हा.
मला ते पाहिजे.
चल, काय पाहिजे? नको ना बबली.
नाही पाहिजे.
मग लायटर घेऊ का?
नाही, मला पाहिजे.
परम कशाला घाबरतो माहिती का?
चटका.
चटका. <laughs> कशाला घाबरतो परम?
हे मला चांगली नाही वाटत ना, पूर्ण लाल लाल,
मला पाहिजे.
अ छान वाटतंय ना.
पूर्ण लाल लाल चांगलं नाही वाटत.
तिकडे व्हाईट कलर येईल ना, अजून छान वाटेल.
आणि मागून अजून ब्ल्यू कलर यांच्या डॉट डॉटला अजून छान वाटेल.
आणि ना आता ही ब्लॅक बॉर्डर लगेच करू नको, जर ती याच्यात मिक्स झाली ना पूर्ण कलर घाण दिसेल. हा
इथं केलं <laughs> झाली इथं.
हा म्हणून सांगते. आणि याच्यामुळे आता तिथे लाल जास्त मारू नको कलर, अजून खराब दिसेल.
मला नाही दिलं.
नको ना शिवाय.
इथं मारत होतो, तिथे कुठे ब्लॅक कलर आहे?
आता कुठेच ब्लॅक बॉर्डर देऊ नको.
मम्मी, मला घेते.
इरेजर, माझं इरेजर.
मम्मी, मला एक.
इरेझर इथे पडलं होतं ना खाली, हे बघ.
हा लागलं.
धर.
मला एक.
काय?
मला हिजे.
हो तुझंच आहे ना, घे ना इरेझर जागे. दादाचं काम झालं का तू घे. ओके.
हा, नाही.
नाही?
नाही.
चला शिवाय त्यांना सांग तुम्हाला ड्रॉइंग मी उद्या दाखवतो.
हा, उद्या लाईव्ह करशील का?
उद्या सबमिट होऊन जाईल तेव्हा दाखवशील.
लाईव्ह सबमिट होऊन जाईल उद्या. मग तुझी ड्रॉइंग होईपर्यंत मी कशी काय बरं चालू ठेवू कॅमेरा? स्वयंपाक कोण करेल?
माझा झाला का मग आपण परत लाईव्हला येऊ.
परत लाईव्हला जायचं आणि पुन्हा दाखवायचं का की शिवायची ड्रॉइंग फायनली कम्प्लीट होणार आहे.
माझ्या झाल्यावर. माझा आजच झोप यायला लागली.
Shivaji line cancel.
Can Shivaji कॅन्सल.
<laughs> थांब, इकडून बोल, तुला बोलायचं का बोल. काय म्हणतो?
Shivaji line cancel.
शिवायची ड्रॉइंग कॅन्सल, परमची स्कूल कॅन्सल आहे. बघ कसं ब्लॅक ब्लॅक झालं बघ तुला.
आता उजेड केलं तर येऊन जाईल ग.
तुझे कलरचे हात होते ना, गंडे गंडे झाले, गंडे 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 झाले, गंडे गंडे.
आपण ना मम्मी एक असा लाईव्ह बनवू.
ओ
छापाला छाप छापाला.
चल शिवाय बाय बाय कर, त्यांना सांग.
मम्मी मम्मी छाप.
मम्मी मी त्यांना सांगतो की पुढच्या लाईव्हला ना आम्ही ना माझ्या पूर्ण ड्रॉइंगचा कलेक्शन दाखवू.
हम्म. हा चल, त्यांना सांग आता लाईव्ह क्लोज करतो,
पुढच्या लाईव्ह नंतर झालं का मग दाखवतो.
तोपर्यंत फायनल ड्रॉइंग दाखवून देते जेवढी झालेली आहे तेवढी क्रिसमस स्पेशल ड्रॉइंग.
मला घेते एक एक किती.
चल शिवाय तिकडून बाय बाय कर, तुझाच लाईव्ह होता आजचा.
मम्मी
बाय तर बोल.
माझी खुर्ची आहे, माझी खुर्ची आहे.
बाय बाय.
तुम्हाला फायनल ड्रॉइंग दाखवतो.
हा तू पाय ना खुर्ची माग.
फायनल ड्रॉइंग कर, फायनल ड्रॉइंग दाखवतो, सांग ना.
काय
मम्मी मम्मी
फायनल ड्रॉइंग दाखवतो नंतर.
चला बाय परम.
मम्मी मम्मी नाही म्हणणार नाही.
हो तू पण बाय म्हण चल पहिले. बाय तर बोल. तुला बाय नाही बोलायचं आज? लाग आला तुला? राग कसा येतो तो करून दाखव ना एकदा. परमचा राग बघा बर का, डायरेक्ट लाईव्ह वर लाग राग बघा. हे बघा राग आलाय बघा. ओ बापरे, ओ बापरे.
आम्ही तर रिअल लाईफ मध्ये राग पाहिलाय का तुम्ही? नसेल पाहता तर पहा.
परमचा राग बघा. तुमच्याकडे पण एवढेच फुगणारे पोरं आहेत का नक्की सांगा.
हा कधी चुकेला आवडतोय मी ब्लॅक स्केच पेन करेल.
तुमच्याकडे पण असेच फुगणारे मुलं आहेत का पलम शालके? नक्की सांगा. हो ना पलम? परमला राग आलाय.
अजून कुठे लाल कलर होता
चला बाय, भेटूया नेक्स्ट लाईव्हला. आजचा लाईव्ह होता फक्त थोडा वेळ परम सॉरी शिवायची ड्रॉइंग दाखवण्याकरता. थोडा वेळ म्हटलं चला जाऊन यांना ड्रॉइंग दाखवूया की माझा शिवाय कसा ड्रॉइंग करतो.
ते मग लपून लपून, हा
काय लपून लपून काय?
लपून लपून नाही चालू केलं.
हा म्हणजे त्याला माहिती नव्हतं तेव्हा मी
नंतर मला कळलं, मला कळलं अरे हा लाईफ करते आता कळलं मला.
हम्म आणि हे इकडे माझं फुगलेलं दोडकं.
<laughs> थोडकं
<laughs> चला.
मला नाही दिलं एक.
लाईफ मध्ये आपण एडिट पण करू शकतो.